भूजलाशीन पाच पहूर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित व भूजलाशीन महिला मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित यांच्या गैरप्रकारची चौकशी करण्याची भोई समाज बांधवाची मागणीचे निवेदन. भूजलाशीन पाच पहूर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित व भूजलाशीन महिला मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित यांनी आर्थिक गैरप्रकार करून इतर संचालकांना धमकी देणे व भोई समाजातील सभासदांना मच्छी व्यवसाय करण्याकरिता बंधन घालणे इत्यादी प्रकरणी त्वरित तपास करण्याचे आदेश देण्यात यावे. दोन्ही संस्थेमध्ये एकूण अडुसष्ट सभासद आहे. त्यापैकी एका संस्थेचा अध्यक्ष प्रकाश बोलेनवार तर दुसऱ्या संस्थेची अध्यक्षा सौ गीता सुरेंद्र रामगिरवार आहेत. यांनी महाराष्ट्र राज्य शासनाच्या जी आर प्रमाणे मूळ जन्मजात भोई समाजातील लोकांना सभासद करणे आणि दहा किलोमीटर आतील लोकांना सभासद करणे जी आर प्रमाणे बंधनकारक होते. परंतु भोई समाजातील दहा किमी आतील व्यक्तींना सभासद न करता अध्यक्ष प्रकाश बोलेनवार यांनी जवळील लोकांना दहा किमी बाहेरील सभासद केले आहे. असे गैरप्रकार असताना आणि याची पूर्ण कल्पना संस्थेचे अधिकारी यांना होती, तरी सुद्धा त्यांनी पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग करून सभासदाची नोंदणी केली आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध सुद्धा पदाचा व अधिकाराचा गैरवापर करणे, कर्तव्यात कसूर करणे या प्रकरणी त्यांच्या विरुद्ध प्रचलित नियमानुसार कार्यवाही करावी. नमूद संस्थेचे पदाधिकारी वर्षाला लक्षावधी रुपयांच्या मासेचे व्यवसाय करीत आहे. त्यातील रक्कमेचा कायदेशीर रेकॉर्ड अजिबात नाही. येणार संपूर्ण आर्थिक उत्पादन नमूद संस्थेचे पदाधिकारी यांनी हडप केले आहे. येणार आर्थिक उत्पादनचा उपभोग संस्थेचे पदाधिकारी यांनी केला असून एकूण अडुसष्ट सभासद पैकी पन्नास ते पंचावन्न सभासदांना वर्षातून एकदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये मानधन म्हणून देतात. त्याचा कुठेच कायदेशीर रेकॉर्ड नाही. कायदेशीरित्या व्यवसाय बाबत झालेल्या आर्थिक उत्पादनाचा दैनंदिनी रेकॉर्ड आणि जमाखर्च व संस्थेच्या सभासदांना दिलेले मानधन हे पूर्णपणे खाते, देणे घेणे आदी स्वरूपाचे रेकॉर्ड शासकीय नियम आणि अटीप्रमाणे रेकॉर्ड ठेवणे बंधनकारक आहे. परंतु संस्थेकडे रेकॉर्ड कायदेशीर दृष्ट्या पूर्णपणे ठेवलेला नाही. त्यामुळे संस्थेचा संपूर्ण रेकॉर्ड जप्त करण्यात यात्रा व त्याची बारकाईने तपास केले असता लक्षावधी रुपयाचा घोटाळा उघडकीस येईल. प्रस्तुत धरण हे भोई समाजाच्या बेरोजगारांना रोजगार मिळावा आणि त्यांच्या जीवन राहणीमानमध्ये प्रगती व्हावी याकरिता धरण आणि संस्थेची निर्मिती झाली आहे. परंतु त्या धरणाच्या दहा किमी.
कार्यक्षेत्रामधील भोई समाजाचे व्यक्ती मासे पकडण्यासाठी गेले असता त्याला दग दिल्या जाते. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यात यावा व झालेल्या आर्थिक अपहाराची वसुली संबंधित दोषी यांच्याकडून वसूल करून त्या बाकीच्या सभासदांना देण्यात यावे व जी आर मध्ये नमूद केल्यानुसार दहा किमी च्या आतील नवीन भोई समाजाच्या लोकांना सभासद घेण्यात यावे व तसेच दहा किमी च्या बाहेरील सभासदांना चौकशी करून त्वरित त्या लोकांना संस्थेमधून बाहेर काढून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी आणि संस्थेच्या पदाधिकारी जी आरचा उल्लंघन करून दहा किमी अंतराबाहेरील सभासद घेतले आणि संस्थेचे पदाधिकारी त्यांना सुद्धा सह आरोपी करून त्यांच्या विरुद्धात कायदेशीर कार्यवाही करण्याची तक्रार प्रफुल वासुदेवजी नान्ने, सामाजिक कार्यकर्ता, जिल्हा प्रतिनिधी, दैनिक विदर्भ सत्यजित, राहणार बोरगाम कडू, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ यांनी केली असून यावर त्वरित कारवाई करण्याकरिता जिल्हा अधिकारी साहेब यवतमाळ, जिल्हा सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यवतमाळ यांना निवेदन सादर केले. निवेदन देताना प्रफुल वासुदेवजी नान्ने, प्रफुल अशोक शिवरकार, पुंडलिक विकास नान्ने, शंकर किसन शिवरकार, प्रदीप रामकिसन नान्ने, निलेश रामदास शिवरकार, मनोज वासुदेव नान्ने, सुभाष रामदास शिवरकार, वासुदेव शेकाजी नान्ने, निखिल अशोक शिवरकर उपस्थित होते. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.